आज जनहिताय फाउंडेशनच्या वतीने आधार वृद्धा वृद्धाश्रम आष्टा, जिल्हा सांगली या ठिकाणी दिवाळी सणानिमित्त दिवाळी साहित्य, उटणे, साबण, फराळ हे वस्तू आम्ही आधार वृद्धाश्रमाला देण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहे. तरी हे ज्या वस्तू दिलेल्या आहेत, कराड शहरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर आणि त्यांच्या टीमने आमच्याकडे दिलेलं आहे की की बापूसाहेब लाडगे, तुमची जनहिताय फाउंडेशन संस्था कराड तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये चांगलं कार्य करत आहे आणि जिथं गरज आहे, जिथं गरजवंत लोक आहेत ते अशा लोकांना तुम्ही मदत करता, म्हणून आधार वृद्धाश्रम आष्टा या ठिकाणी देखील वृद्ध लोक जे सांभाळण्याचं काम करतात ते अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्य यांचं चालू आहे. परंतु यांना शासनाकडून कोणताही निधी उपलब्ध होत नसल्यामुळे अशा आपल्या समाजात वावरत असणाऱ्या दानशूर व्यक्तींनी आणि ज्यांना वाटतं की आपण पण काहीतरी समाजाचं देणं लागतो म्हणून आपण देखील फुल नाही फुलाची पाकळी देऊन हे असे आधार वृद्धाश्रम निराधार लोकांना सांभाळणाऱ्या लोकांना काहीतरी मदत करावी असं आम्हाला देखील मनापासून वाटत आहे. म्हणून कराड शहरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर साहेब आणि त्यांची टीम म्हणाली की तुम्ही त्या आष्ट्यामध्ये जावा आणि आमच्यातर्फे ह्या वस्तू त्यांच्यापर्यंत पोच करा. फक्त आम्ही काय केलंय की आम्ही एक पोस्टमनची जबाबदारी पार पाडलेली आहे. कुणाची पोस्ट म्हणून म्हणून आहे, त्या व्यक्तीनं आमच्याकडे वस्तू दिली, ती वस्तू आम्ही ह्या ठिकाणावर पोच करत आहोत. तरी माझं जनहिताय फाउंडेशनच्या वतीने सर्वांना एक हात जोडून विनंती आहे की कुठे देखील असे आधार वृद्धाश्रम असतील, अशा लोकांना खरंच गरजवंत आहे त्या अशा लोकांना मदत करावी, जेणेकरून समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो म्हणून जनहिताचं काहीतरी काम करूया. आपण ह्या पृथ्वी तलावर आलोया, आपण काही घेऊन जाणार नाही. पैसा, धन, दौलत, गाडी वगैरे सगळं ह्या ठिकाणीच ठेवायचं आहे. आलोय त्या पद्धतीनं आपण परत जाणार आहे, हे फक्त ध्यानात ठेवून लोकांनी जगावं, दानशूर व्यक्तीने मदत करावी, माझी एवढीच अपेक्षा आहे.
सण हा सर्वत्र भारतभर आनंदाने साजरा केला जात असतानाच जनहिताय फाउंडेशनच्या वतीने एक घास मदतीचा म्हणून हे जे निराधार, अनाथ, बेघर लोक आहेत यांच्यासाठी आम्ही जनहिताय फाउंडेशनच्या वतीने फराळ वाटप कार्यक्रम ठेवलेला होता व तो फराळ वाटप कार्यक्रम करत असतो. दरवर्षी आम्ही राबवित असतो. यासाठी जनहिताय फाउंडेशनच्या वतीने मी सर्व भारतीय नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमच्या संस्थेचे पदाधिकारी राजेंद्र ताटे, विशाल लांडगे, आबासाहेब वाघमारे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि यांच्यासोबत आम्ही कराड शहरामध्ये फिरून गोरगरीब लोकांना दिवाळी फराळ वाटप केलेलं आहे. तरी आमच्या जनहिताय फाउंडेशनच्या वतीने सर्वांना अशी आमची विनंती आहे की आपण देखील गोरगरीब, निराधार, अनाथ लोकांना काहीतरी आपलं मदत द्यावी. आम्ही जसं कार्य करतो तसंच दानशूर व्यक्तीने सुद्धा थोडीफार मदत द्यावी आणि आमच्या जनहिताय फाउंडेशनला जे देणगी स्वरूपात मदत केलेली सर्व देणगीदारांना आमच्या जनहिताय फाउंडेशनतर्फे हार्दिक हार्दिक दीपावलीच्या शुभेच्छा.